आपण पाळणे म्हणतो, अनेक पद्धतीचे म्हणतो आहे की नाही. तर आता आपण स्वातंत्र्य दिनाचा, गांधीजींचा असे आणि टिळकांचा असे अनेक प्रकारचे पाळणे आपण आपण बघणार आहोत. आता आज आपण पहिले बघूया गांधीजींचा पाळणा.
मी तुम्हाला आता गांधींचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. हिंद देशाचा भाग्योदय झाला, पोरबंदर गुजरात देशाला. पूतनाबाईला पुत्रा झाला, मोहनदास नाम शोभे तयाला. जो बाळा जो जो रे जो. हाच से अकरावा अवतार, अहिल्याचा व्रतधारी कट्टर. खांदी व खादी वस्त्राची आवड फार, शांतीचा तत्वाचा करी अंगीकार. बाळवयाने जरी लहान, शक्ती तयाची असे महान. अंतरी ठसला देशाभिमान, सहन करीना मुळी अपमान. उच्चाटचे हे जातीय भेद, पाहुनी तयास वाटावा खेद. करी घडावा करी जन्म शोध, देशभक्तीचा करिया जागर. भारत भूमीवर परकीय सत्ता, गुलाम कैसिया हिंद जिनेता. चिडियाची होती या देशभक्त, उलटून पालटून म्हणे ब्रिटिश. बही बहिष्काराचे तंत्र स्वीकारी, जागृती केली जनता सारी. स्थान थोर वगे नरनारी, लढा देण्याची करी तयारी. गेले चिडुनी ते गोरे लोक, एका मागुनी एक पुढारी एक. बंदीगृहात टाकले अनेक, बंदुकीस कोणी घाले ना भीक. एकी घडावया करीना शोध, देशभक्तीचा बाळाचे नाव. हिंद देशाचा भाग्योदय झाला, पोरबंदर गुजरात देशाला. पूतनाबाईला पुत्र हा झाला, मोहनदास नावे शोभत याला. मोहनदास नाव शोभेत याला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. आता टिळकांचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. निद्रा करी बाकरी गंगाधरा, अंगाई गाते लढीवाळा. कोकण सारा निजला होऊन शांत, तुम्ही झोपी जाई निश्चिंत. बाळाचे मुके माय मटामटा घेई, पाळण्यात झोके देई. म्हणे होशील रे तू देशाचा नेता, तारशीव साऱ्या जगता. कर्तव्य दक्ष विद्वान, होईल भूमीवर मान.
स्वराज्य दे विद्यावान. देशभक्तीची गळा घालून माळा, अंगाई गाते लढीवाळा, बाळा जो जो रे. स्वातंत्र्याची धुरा वाहुनी डोईवरी लाड्याची रायू होई, करी नष्ट घडे समूळ हे द्रातत्व जगता पटवी महत्व. स्वातंत्र्य असे जगसिद्ध तव हक्क घोषणा करी बिनधोक, दातृत्वाचे तोंडी वारे बंद, सोडवी हा मुख संबंध. लेखणी तुझी तलवार वाऱ्याशी करी जरजर, लढावयास होई तयार, परतून लावी आलेल्या कृकाळ. बाळा जो जो रे गंगाधरा, बाळा जो जो रे गंगाधरा, अंगाई गाते लढीवाळा, बाळा जो जो रे. स्वातंत्र्य दिनाचा पाळणा. स्वातंत्र्यासाठी पाळणा म्हणायचा आहे. पहिले नमन माझे हिंद मातेला, दुसरे नमन माझे गांधी बाबाला. मातेच्या पोटी हिरा जन्मला, देशाला देई वाहून स्वतःला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी पहिला प्रकार, ऑगस्ट क्रांतीचे नेताजी थोर. जयप्रकाश धावले सत्वर, टा टाटा गाड्याचा झाला हो चूर. दुसऱ्या दिवशी दुसरा डाव, क्रांतीवीर बोले अच्युतराव. लहान थोरांनी खंड्यात जावं, क्रांती देवीला सोबत न्यावं. तिसऱ्या दिवशी तिसरे प्रचार, बंदोबस्ताला गोरे लोक लष्कर. राम मनोहर त्याहुनी डॉक्टर, रे ओ रेडिओवरून बोलत सार. जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथी गाई, अरुणोदयी धावून जाई. साऱ्या देशाला संदेश देई, क्रांती देवीची पूजा करावी.
पाचव्या दिवशी पाचवी गडी साणथोरांनी घेतली उडी. गोऱ्या लोकांची काण्या उमडी काढली मडी हुकुमावरती हुकुम सोडी. सहाव्या दिवशी सहावा प्रकार झाला, साताऱ्याचा सिंह नेऊन गेला. आव्हान देई गोऱ्या सत्तेला, परतून जावे तुमच्या देशाला. सातव्या दिवशी सातवा थाट, गोरे सैतान सुटले मोकाट. शांत कराचा क्रांतीची लाट, घेऊन पाती नेत्यांची भेट. आठव्या दिवशी ऐकेना कोणी, ब्रिटिश सत्ता गेली हादरुनी. शक्ती आपुली पणा लावूनी, नेत्यांना बंदिस्त ठेवी करुनी. नवव्या दिवशी नवा आवाज, आमच्या देशावर आमचे राज्य. ब्रिटिशांना काही सुचेना काजा, जुलूम वाढे रोजच्या रोजा. दहाव्या दिवशी दहावी टोळी, विदेशी मालाची केली होळी. जातो सिद्ध झाला झेलाया गोळी, जो तो सिद्ध झाला झेलाया गोळी. मातृत्व भूमीवर दा टाकल्या बळी. अकराव्या दिवशी अकरावा रंग, गच्च भरुनी गेले तुरुंग. गोरे राक्षस झाले ओ दंग, करी माणुसकीचा मर्यादा भंग. बाराव्या दिवशी काळ पालटला, हिंदुस्थान देश स्वतंत्र झाला. कवीने पाणा गाईला, वंदन करू हिंद मातेला, वंदन करू हिंद मातेला, जो बाळा जो जो रे जो.
असे हे अनेक प्रकारचे पाळणे खूप छान. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा.